फ्रेंड्स, मी मोनिका आणि monika lolage vlog ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगितलं, आता तुम्ही पाहिलं असेल की आता मी तुम्हाला दाखवणार आहे मी जे कलेक्शन आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. अगोदर हे पाहू शकता, हे एवढं aster आणलेले आहे आणि एवढे लेस वगैरे सर्व साहित्य घेऊन आलेले आहे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की आज म्हणजेच हे लेस कशा पद्धतीचे आहेत, लेस डिझाईन कशा आहेत, कारण की आता खूप सारे आता लग्न सराई पण चालू झालेली आहे आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे, कस्टमरांना नवीन नवीन व्हरायटी लागतात डिझाईनसाठी बनवण्यासाठी आणि लेस पण छान छान हव्या असतात. तर मग मी काय केलं आहे, खूप सारे लेस आणलेले आहेत, खूप सारे धागे, सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. तुम्हाला आता काय करते मी स्टेप बाय स्टेप दाखवते. सर्वप्रथम मी तुम्हाला ना जे अस्तरचे कलर आणलेले आहेत ना ते दाखवते. तर पाहू शकता मी हे अस्तरचं आणलेले आहे ते कलर म्हणजे आहे केशरी कलर. आता हा कलर मी किती मीटर आणला आहे तर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण मी 5 मीटर आणलेलं आहे. कधी कधी काय होतं की आपण सेपरेट सेपरेट aster घ्यायला जातो त्यावेळेस खूप भाव लावला जातो, बरोबर की नाही. मग असं एकखट्टी म्हणजे असं 5 मीटर 10 मीटर एकखट्टी वस्तू आणून ठेवली का आपल्याला कमी रेटमध्ये मिळते, म्हणजे जे काय म्हणतात त्याला होलसेल भाव असतो ना त्या पद्धतीने मग आपल्याला ते जास्तीचा माल घेतला की कमी रेटमध्ये बसतं आणि आपल्याला त्याचा फायदा पण होतो, कारण की आपले त्याच्यामुळे काय होतं पैसे वाचतात. तसं नेक्स्ट दाखवते मी, हे पहा, हे मी आणलेलं आहे जांभळ्या कलरचा aster. हे सुद्धा म्हणजे हे मी कोणते कलर आणलेले आहे तुम्ही पाहू शकता, हे दोन केशरी, जांभळा आणि त्यानंतर हे जे आहे ना हे ग्रीन कलर, हे म्हणजे काय आहे, हे ट्रेंडिंग कलर चालू आहे, त्याच्यामुळे मी काय केलं सध्या जास्त तेच कलर घेऊन आले आहे. राणी कलर, त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, हे आहे रेड कलर, हा आहे गोल्डन कलर आणि हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं हे जे कलर आहेत ना, हे जे कलर आहेत ना त्यांनी काय होणार आहे, हे जे आपण एवढे सारे असे कलर घेऊन आलेलो आहे तुम्ही पाहू शकता, हे एवढे कलर घेऊन आलेलो आहे यांनी आपले पैसे पण वाचणार आहेत, आपल्याकडे जे कस्टमर येणार आहे ते जास्ती आता लग्न सराई चालू असल्यामुळं काय होतं जास्तीचे कस्टमर यायला सुरुवात होत असती आणि त्यात आता संक्रांत पण आली, आता खूप सारे असे कस्टमर पण आलेले आहेत, त्यांचे लग्नाचे blouse आहेत, नवरीचे blouse आहेत, त्याचबरोबर त्यांच्या आईचे बहिणीचे असे सर्व blouse आज माझ्याकडं पण कटिंग स्टिचिंगसाठी आलेले आहेत. त्याच्यामुळं मी काय म्हणलं आज आता आपण हे सर्व आणलेले वस्तू आणलेल्याच आहे की नाही मशीनसाठी, तर ते तुमच्याबरोबर शेअर करावा. म्हणजे सगळे जेवढे कलर घेऊन आलेले आहे ना एवढे ते सगळे ट्रेंडिंगमध्ये चालणारे कलर आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे पण दाखवणार आहे. आता मी हे जे लेस कलर आणलेत हे aster चे आणले, ते पूर्ण मी 5-5 मीटर 5-5 मीटर एक एक कलर आहे ना, हा एक एक तागा म्हणजे ताग्यातून फाडून आणलेले हे जे आहेत ना ते मी एक एक मीटर म्हणजे 5-5 मीटर आणलेले आहेत. म्हणजे काय होतं, आता आपण सेपरेट सेपरेट 1 मीटर घ्यायला गेलो का 35 रुपये मीटर, 40 रुपये मीटर ह्या भावाने मिळतं. आणि जर आपण एकखट्टी माल घेतला तर आपल्याला हा कमी भावामध्ये पण पडतो आणि आपला जास्त फायदा पण होतो. कारण की आपले कस्टमर असतात ते कोणता blouse आणतील, आपण कधी कधी काय होतं हे कलर आणूनसुद्धा आपल्याला पुन्हा मार्केटमध्ये जाऊन दुसरे पण कलर आणावे लागतात. तर आता काय केलं मी, जेवढे कलर आणले आहेत ना आता ब्लाऊजसाठी तेवढे तुमच्यावर मी शेअर केलेले आहेत. माझ्याकडे अजून बाकी आहेत उरलेले, ते पण यूज होतातच, कारण की ही वस्तू अशी आहे की ही कधीही खराब होत नाही. त्याच्यासाठी मी हे 5-5 मीटर असे aster घेऊन आली. त्यानंतर मी तुम्हाला लेस पण दाखवते स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीच्या लेस पण आणले. त्या अगोदर लेस आणि दाखवण्या अगोदर मी तुम्हाला ना मी आणलेली वस्तू दाखवते. हे पाहू शकता, मी आणलेली आहे कात्री नवीन. हे पहा, खूप सुंदर कात्री आहे आणि खूप छान पण चालते. आणि ही कात्री ना प्रत्येक टेलरकडे ही ह्या पद्धतीची कात्री असतेच. तर मग मी काय केलं, माझ्याकडे एक जुनी कात्री होती ती पण दाखवते तुम्हाला, ही आहे, ती पण मी व्यवस्थित करून आणली, कारण की तिला धार वगैरे गेलेली होती, ती पण धार मी वगैरे व्यवस्थित करून आणलेली ह्या कात्रीची. आणि ही पण छानच चालती. आणि म्हणलं चला एखादी एक्स्ट्रा वस्तू आपल्याबरोबर असलेली कधी पण चांगली असते, म्हणून मी काय केलं, ही एक नवीन कात्री घेऊन आलेली आहे. तर ही कात्री मला पडलेली आहे 350 रुपयाला पडली वाटतं असं, हां असंच काहीतरी आहे. जरा आता रेटचा प्रॉब्लेम, एकखट्टी माल घेतला त्याच्यामुळं रेटचा काही मला एवढा अंदाज नाही आहे, परंतु ती मिळालेली मला कितीला, 350 रुपयाला ती मिळालेली मला. आणि त्यानंतर मी तुम्हाला हे पण दाखवते, आता मी धागे पण आणलेले आहेत तुम्हाला, अगोदर जे मी मोठे मोठे धागे आणलेले आहेत ना ते धागे दाखवते. हे पहा, स्टेप बाय स्टेप दाखवते मी सगळं. आता हा आहे गोल्डन कलर. आता धाग्यामध्ये हा खूप मोठा धागा आहे, तुम्ही पाहू शकता. हा ह्या धाग्यामध्ये ना 3 ते 4 रीळ, आपले जे छोटे रीळ धागे असतात ना 5 रुपयाला मिळतात ती, हे 3 ते 4 blouse याच्यामध्ये तयार होतात हे एका धाग्यामध्ये. आणि हा स्वस्त पण पडतो. आपण सेपरेट सेपरेट घ्यायला गेलो का ते काय होतं, आपलं छोटे छोटे धागे होतात असतात 5-5 रुपयाला, आणि आपलं जास्त म्हणजे आपलं नुकसानच होतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे पहा मी कोणकोणते कलर आणलेले आहेत, गोल्डन कलर, व्हाईट, ग्रीन, त्यानंतर हे पहा, खूप सुंदर सुंदर राणी कलर, डार्क राणी कलर, त्यानंतर पुन्हा राणी कलर जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे म्हणून तो पण आणून ठेवला आहे. अजून नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक, हे सगळं दोन नेव्ही ब्ल्यू दोन आणलेत, ब्लॅक कलर एक आणला आहे, पुन्हा मी गोल्डन कलर आणला. म्हणजे हे ना गोल्डन कलरचे मी दोन आणलेत, एक फिक्कट आहे आणि एक डार्क, हा फिक्कट आहे आणि हा डार्क कलर आहे गोल्डन कलरचा, हे पण घेऊन आले. म्हणजे तुम्ही पाहू शकता मी ना हे सर्व जे धागे आहेत ना ते मी एवढे मोठे मोठे धागे आणलेले आहेत, कारण की 3-4 blouse एका धाग्यामध्ये आपला सहज होतो. तर मग पहा आपण हे धागे हे आणले तर aster, हे आणले aster, कात्री वगैरे आणलेली आहे, धागे आणलेत. त्यानंतर मी तुम्हाला आता गोल्डन कलरच्या म्हणजे मी ज्या लेस आणलेल्या आहेत ना ते दाखवते. त्या अगोदर अजून गोष्टी आहेत त्या पण दाखवते. आणि हे पहा रेड कलरचा पण धागा वगैरे मी आणलेला आहे. म्हणजे हे खूप सारे धागे मी एक डझन मोठे धागे आणलेले आहेत आणि मी तुम्हाला लेस पण दाखवते स्टेप बाय स्टेप कोणकोणत्या लेस आणलेल्या आहेत ते. 3-3 कलर आणलेत मी, हे पहा गोल्डनमध्ये 3 कलर आहेत ते पण आणलेले आहेत मी व्यवस्थित. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे आता स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने काय काय आणलेले आहे ते पण. एवढे मोठे मोठे कलर पण आणले, परंतु मग मी हे छोटे पण आणले, तुम्हाला दाखवते बॉक्स धाग्याचा. हे पहा, हे सर्व धागे पण मी घेऊन आलेली आहे, कारण की आपल्याला आता लग्न सराई आहे आणि नवरीचे blouse आहेत, छोट थोड्या थोड्या गोष्टीसाठी बाहेर जाणं परवडत पण नाही आणि आपला वेळ पण वायाला जातो. त्याच्यामुळं काय केलं मी, हे सारे असे गोल्डन हे धागे वगैरे सर्व आणून ठेवलेले, जास्त ट्रेंडिंगमध्ये चालणारे धागे आहेत ना ते मोठे मोठे आणून ठेवलेले आहेत, कारण की त्याच्यात आपले सहज 3-4 blouse होऊन जातात. तर मग मी आता तुम्हाला मी ज्या लेस आणल्या त्या दाखवते. लेस आणण्या अगोदर मी काय केलेलं आहे, हे बटनचं पॉकेट आहे, बटन्स ते पण आणलेलं आहे बटन. त्यानंतर पूर्ण हा बॉक्स आहे ना तो मी अजून पॅकिंग फोडलेला नाही आहे, ते हुकाचं हुक पॅकेट आहे पूर्ण, याच्यामध्ये हुक पॅकेट असं सेपरेट घ्यायला गेलं का ते पण आपल्याला महागच पडतं, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीचं आणून ठेवलेलं आहे. आता शक्यतो आता लेस आहेत, लेस पण दाखवते मी कोणकोणत्या लेस आणलेल्या आहेत. अगोदर मी काय करते, लेस व्यवस्थित लावून घेते, मग तुम्हाला दिसेल. आणि लेस दाखवण्या अगोदर हे सांगते, त्यानंतर मी हा चॉकचा पण बॉक्स आणलाय, हे पाहू शकता, हे काय चॉकचा पण बॉक्स आणलेला आहे मी. याच्यामध्ये पण छान असे आपले कलर आहेत आणि छान आपलं कोणत्या पण याच्यावर आपण व्यवस्थितरित्या आखू शकतो किंवा blouse डिझाईनसाठी आखण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे Monika blouse cutting and stitching त्या चॅनलवर मी डिझाईन अपलोड करते, blouse कटिंग शिकवते, सर्व गोष्टींसाठी आपल्याला खडूचा वापर होतो, त्याच्यामुळे मी खडूसुद्धा आणून ठेवलेले आहेत.
त्यानंतर आता मी तुम्हाला हे जे लेस आणलेले आहेत ना त्या दाखवते. तर मी हे ना उचकून दाखवते तुम्हाला. एकदम किती छान छान लेस आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दाखवते मी. ह्या लेस आहेत ना जरा महागच पडतात बरं का, परंतु आता ह्या महाग तरी आपण पॅकेट घेतले पूर्ण, त्याच्यामुळे जरा स्वस्तात पडलेलं आहे. कारण की आता इथं आपण जर सेपरेट सेपरेट घ्यायला गेलो तर ही जी लेस आहे ना तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझाईन लेसची सुंदर पण आहे. आणि ही डिझाईन आता आपण इथं लेस घ्यायला गेलो तर कितीला पडू शकते, 15 ते 20 रुपयाला. कारण की जसं म्हणजे शहरा सिटी जरा असं काय म्हणायचं मला, थोडंसं शहरामध्ये किती याचा भाव जास्त असतो, म्हणजे जशी सिटी आहे तसं त्याचा भाव बदलतो. की आमच्या इकडं 20 रुपयाला ही लेस 1 मीटर 20 रुपयाला मिळते. तसं सेपरेट जिथं असतं जसा भाव म्हणजे जसं एरिया असतो तसं तो भाव ठरवलेला जातो. त्यानंतर त्यातमध्येच पण ही जरा ब्रॉड आहे, हा जे फुल आहे ना त्याचं जरा ब्रॉड आहे ती आता हे पहा, खूप सुंदर ही लेस पण खूप सुंदर अशी रेडी झालेली म्हणजे आहे ही. आणि यांनी काय होणार आहे, जे डिझाईनसाठी आपले कस्टमर येणार आहेत ते खुश होऊन जाणार आहेत. असे छान छान डिझाईन असले ना त्यांना पण चॉईस मिळणार आहे की, कारण की आपण डिझाईन कशा पद्धतीची डिझाईन आहे, मग त्याला कशा पद्धतीचं लेस लावली पाहिजे, त्याच्यामुळे अजून ब्लाऊजला छान लुक येईल. आणि खूप सारे आता डिझायनर blouse पण शिवण्यासाठी आलेले आहेत, त्याच्यामुळे मग ह्या अशा लेस आणून ठेवल्या. आता गोल्डनमध्ये किती लेस आणल्या ते पण मी तुम्हाला अगोदर स्टेप बाय स्टेप दाखवते. तर पहा, ही जी लेस आहे ना तिला काय म्हणायचं असतं, चटई लेस. खूप सुंदर आणि ही तर ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, खूप सुंदर अशी हिचा पण लुक छानच येतोय आणि छानच असतो, खूप छान दिसते ही लेस. त्यानंतर ही तुम्ही पहा, ही त्रिकोणामध्ये लेस आहे, ती पण दाखवते मी कशा पद्धतीची ही पाहू शकता. खूप सुंदर असं लुक खूप सुंदर येणार आहे डिझाईन. म्हणजे सहसा काय होतं की ज्या आपण कलरमध्ये लेस आणतो त्याने काय प्रॉब्लेम होतो, कधी कधी त्या कलरचा blouse नसेल तर मग त्या लेस म्हणजे पडून राहतात साईडला, खराब होत नाही पण पडून राहतात. त्याच्यामुळे मी काय केलं त्या पण दाखवते, पण त्या किती आणल्यात, हे जे गोल्डन कलरचे आणलेत ना डिझाईनच्या लेस त्या अगोदर दाखवल्या मी तुम्हाला, कारण की तुम्हाला पण माहिती झालं पाहिजे की हे पहा खूप सुंदर लेस आहेत, ते डिझाईन वगैरे खूप सुंदर सुंदर. आणि त्रिकोण लेस आहे ना ती सगळ्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, कारण की आता जे जे कस्टमर माझ्याकडे आलेले आहेत ना आतापर्यंत ते काय म्हणतात, आम्हाला जे त्रिकोणामध्ये जी लेस आहे ना तीच ब्लाऊजला लावायची. त्याच्यामुळे मी काय केलं, त्रिकोणामधले लेस पण घेऊन आली. ही खूप सुंदर पण लेस आहे. आणि या फुलांमधले ह्या लेस आणल्या ह्या पण खूप आपण 20 रुपयाला लेस 1 मीटर पडती, मग आपल्याला हा जो पूर्ण 18 मीटरचा आहे ह्या लेसचा गठ्ठा, आणि काही 15 मीटरचा असतो, काही 18 मीटरचा असतो. हे 18 मीटरचे आणलेले आहेत मी आणि हे मला 120 रुपयाला एक पॅकेट मिळालेलं आहे. तसं पण सेपरेट घ्यायला गेलं का आपल्याला ते महागच पडतं, त्याच्यामुळं हे पॅकेट वगैरे आणले. आणि त्याच्यानंतर ही सिल्वर कलरची पण लेस आणलेली आहे, ही लेस पण खूप सुंदर आहे बरं का, दाखवते मी तुम्हाला.
एकदम छोटी आहे पहा, एकदम छोटी पण आहे आणि खूप सुंदर हिचा लुक पण असा छानच येतो. आणि जी छोटी डिझाईन असती स्मॉल साईजमध्ये आणि ज्या याने अजूनच छान असं blouse आपलं दिसणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी डिझाईन मी काय केलेलं आहे, ज्या डिझाईनच्या पण कलरमध्ये लेस आहेत ना त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर मी नॉट्स दाखवते आता मी कोणकोणत्या नॉट्स घेतलेल्या आहेत. हे पहा, एकदम येल्लोमध्ये नॉट्स घेतलेली आहे आणि ही छोट्यामध्ये हे पहा, ही छोट्यामध्ये जी नॉट्स घेतलेली आहे ना ती कोणत्या पण म्हणजे शक्यतो मी ना गोल्डन कलरच्याच नॉट्स घेऊन येते, कारण की कोणत्या पण ब्लाऊजवर त्या यूज होतात, म्हणून मी गोल्डन कलरची आणि या पिवळ्या कलरमध्ये गोल्डन ह्या दोन लेस घेऊन म्हणजे नॉट्स घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते पण दाखवते. हे पहा, ही आहे गोल्डन कलरची पायपिंग. आणि खूप जणी आता कस्टमर मला हे पण सांगतायत की आम्हाला ना गोल्डन कलरची पायपिंग म्हणजे जी रेडीमेड पायपिंग मिळते ना त्यांनी आमचा blouse स्टिच करा. मग मी काय केलेलं आहे आता हे सर्व आता हे जे कस्टमर आहेत माझ्याकडे आलेले त्यांच्यासाठी ह्या सर्व गोष्टी आता मी खरेदी केलेल्या आहेत आणि तुम्हाला पण दाखवल्या आहेत कशा पद्धतीचे ह्या आपल्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत, बरोबर. आता मी लेस दाखवते, जे मी कलरमध्ये लेस आणलेले आहेत ना त्या लेस दाखवते आणि त्या लेस मी किती आणल्यात ते पण तुम्हाला सांगते बरं का. एक मिनिट. तर पहा मैत्रिणींनो, ही जी लेस आणलेली आहे ना ती सिल्वर कलरमध्ये आणि तिचा लुक तुम्हाला दाखवते किती छान असा आणि खूप सुंदर अशी ही लेस आली आहे, हो की नाही. आणि याने ना ब्लाऊजला खूप छान असा लुक पण येणार आहे. आणि ही लेस किती आणलेली मी 5-5 मीटर लेस आणलेली आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं ना अगोदरच काय होतं आपल्याला डिझाईन म्हणजे कलरची मध्ये जे blouse येतात ना त्याच्यामुळं जरा कमी प्रमाणात आपण कलरच्या डिझाईनसाठी लेस वापरतो की नाही. मग मी काय केलं आहे 5-5 मीटर ह्या लेस घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर खूप छान छान आणि आता ट्रेंडिंगमध्ये खूप छान छान असे ह्या लेस यूज होतात. त्यानंतर मी हे रेड कलरची पण लेस आणलेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर हिचा लुकसुद्धा खूप सुंदर येणार आहे. blouse जेव्हा आपण ब्लाऊजला ही लेस यूज करू त्यावेळेस तिचा लुक पण असा खूप सुंदर असा येणार आहे. तर त्यानंतर मी खूप साऱ्या लेस आणलेल्या आहेत डिझाईनच्या, त्या पण दाखवते. त्यानंतर ही लेस पहा, ही अबोली कलरमध्ये लेस आहे, हे पाहू शकता तुम्ही, ही अबोली कलरमध्ये लेस आहे. हिचा पण लुक खूप सुंदर येणार आहे आणि खूप छान अशी आपली डिझाईनची जी बॅकनेक आहे ती खूप छान अशी दिसणार पण आहे. कारण की हे लेस का घेऊन आलेली, कारण की आता खूप सारे पुन्हा एकदा सांगितले, कारण की सगळ्यांची रिक्वायरमेंट असते की ह्या कलरच्या ब्लाऊजला ही लेस लावा, मग आपल्याकडे ते पण अवेलेबल पाहिजे ना. अर्जंटामध्ये बाहेर जाऊन आपण लेस तर आणू शकत नाही ना लगेच लगेच, त्याच्यामुळं मग मी अशी लेस आणून ठेवलेली आहे. ही सुद्धा लेस खूप सुंदर अशी आहे आणि ही पहा कशा हिरव्या म्हणजे डार्क कलरमध्ये आहे आणि हिचा पण लुक खूप सुंदर असा आपल्याला आलेला आहे मैत्रिणींनो. तर खूप सुंदर मी छान छान अशा लेस पण घेऊन आलेली की नाही. तर त्यानंतर ही एक लेस आहे. मला हे सांगायचं आहे की तुम्हाला आता ट्रेंडिंगमध्ये चालणारे लेस यूज केल्या ना, जे कस्टमर आहे ना आपले, ते पण खुश होतं. ही पहा, ही पण लेस किती सुंदर अशी ही लेस आहे आणि हिचा पण लुक खूप सुंदर असा रेडी होणार आहे. blouse जेव्हा आपण स्टिच करू त्यावेळेस छान दिसणारच आहे. आणि पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला माहीतच आहे मोनिका blouse कटिंग स्टिचिंग, त्याच्यामध्ये पण मला डिझाईन बनवावे लागतात. ज्या मैत्रिणींचे कमेंट्स असतात त्यानुसार मी डिझाईन पण बनवत असते. तर त्या डिझाईनसाठी पण मला ह्या लेस यूज होणार आहेत, त्याच्यामुळे मी ह्या लेस पण घेऊन आलेली आहे. आणि हा चॉकलेटी कलर आहे आणि खूप सुंदर ही लेसची डिझाईन आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आणि अशी कातर तर तुम्ही नक्कीच घेऊन या, कारण की खूप फायदेशीर ठरते. आणि तर पाहू आता पहा आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा. ह्या ज्या आपल्या डिझाईन्स आहेत, आपले जे कलेक्शन आहे लेसचं आता मी जे घेऊन आलेले आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करा तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.